डॉक्टर सुनील पाटील यांना आमदार म्हणून पाहण्याची अनेकांनी इच्छा व्यक्त करत दिल्या वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा. सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य समन्वयक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर विधानसभा समन्वयक तथा खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, सर्वांचे लाडके भाऊ डॉक्टर सुनील भाऊ पाटील यांचा वाढदिवस दिनांक 11 सप्टेंबर रोजी खोपोली शहरातील साजगाव येथील त्यांच्या राहत्या घरी कुटुंबातील सर्व सदस्यांच्या उपस्थितीत मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. सुनील भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कुटुंबियातील सदस्य, नातेवाईकांसोबतच खोपोली, खालापूर, कर्जत, रायगड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवरांनी व त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत सुनील भाऊंवर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी स्वर्गीय विनायकराव मिटे यांच्या धर्मपत्नी ज्योतिताई विनायकराव मिटे, तसेच माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, माजी नगरसेवक कैलास गायकवाड, मंगेश दळवी, मनीष यादव, किशोर पानसारे, दिलीप पुळी, नितीन मोरे, शंकर कोंडले, पंकज रुपवते, विजय कोंडले, प्रवीण शिंदे, अतुल पाटील, आरिफभाई शेख, रोहित शेंडे, छगन राठोड, शहानवाज पटेल, आयुब पटेल, उबेद पटेल, केटीएसपी मंडळाचे कार्याध्यक्ष किशोर पाटील, संजय पाटील, विनोद साबळे, सचिन इंगळे यांच्यासह सुनील भाऊ पाटील यांच्यावर प्रेम करणारे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. उपस्थित अनेक नामवंत मान्यवरांनी सुनील भाऊ पाटील यांनी येत्या आमदारकीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरावे व आमदार म्हणून त्यांना पाहण्याची इच्छा प्रकट करत सुनील भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
समाजाची सेवा केलेली आहे. आणि जेव्हा मी समाज म्हणते तेव्हा केवळ आणि केवळ मराठा समाज नाही आहे, तर दीन दुबळा गोर गरीब हा आपल्या केंद्रस्थानी मानून काम करणारे हे आमचे सुनील भाऊ आहेत. आणि मी मगाशी आत बसून अनेकांची मनोगत ऐकली. प्रत्येकांच्या मनोगताचा एकच सूर होता की आगामी काळातील हे विधिमंडळ सदस्य असतील. भाऊंची एक मोठी बहीण या नात्याने मी निश्चितच आज त्यांना ही शुभकामना देणार आहे की 2-4 महिन्यानंतर भाऊ विधिमंडळातच दिसणार आहेत. गेली अनेक वर्ष त्यांनी समाजकारण आणि राजकारण यामध्ये उत्कृष्ट समतोल राखलेला आहे आणि या कर्तृत्वाची पावती निश्चितच आपण त्यांना देणार आहात.
तुमच्यासोबत आहे साहेब आणि सर्व तुमच्यासोबत आणि तिकीट सुद्धा तुम्हालाच भेटणार आहे आणि ते बी मशालीचाच, उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरेंचा. कोण किती बोलला ना ठीक आहे, जेव्हा समोर समोर जेव्हा तिकीट भेटेल तर साहेब तुम्हाला समजेल की कुणाला तिकीट भेटलं. आणि जनताचा कौल सुद्धा यावेळेला डॉक्टर सुनील पाटील साहेबांच्या बरोबर आहे. आम्हाला नवीन चेहरा पाहिजे साहेब, तुमच्या रूपात पाहिजे आम्हाला, तुमच्यासारखी व्यक्ती आम्हाला पाहिजे बस. आणि तुम्ही
वर्ष होते, पण आपल्या खालापूर तालुक्याला आपल्याला अभिमानाचा म्हणून, आपल्या जवळचा नेता म्हणून सुनील भाऊ पाटील यांच्याकडे आपण कटाक्षाने लक्ष द्यायचं आहे. म्हणून आपल्याला खात्री असावी की आपल्याला सुनील भाऊ पाटील आमदार, भावी आमदार म्हणून आणि आत्ताच्या होऊ घातलेल्या विधानसभेचा आमदार म्हणून त्यांना घोषित करण्यात यावं, अशा या उक्तीप्रमाणे माझे मी दोन शब्द थांबतो.
जरांगे पाटील साहेबांना या लढ्यात आपल्या तब्येतीची काय पर्वा न करता उतरावं लागलं आणि त्यांना रायगडमधून आपल्याला दोन शिलेदार आपण त्यांच्याबरोबर आपले प्रकर्षाने पुढे आहेत. त्याच्यामध्ये सुनील भाऊंचा एक नंबर आहे, आमचे विनोद साबळे दुसरे आहेत. मराठा समाजाने.
ग्राउंड लेवलला सर्वांना हात मिळवणारा आणि ग्राउंड लेवलला फिरणारा आणि त्यांच्या मनात काही नाही. आणि आम्हाला काय भाऊंच्या वतीने मी सुद्धा बोलतो की भाऊंच्या बरोबर मी 24 तास असतो. भाऊ आम्हाला पैसे कमवायचे नाहीयेत किंवा भाऊंना सुद्धा पैसे नाही कमवायचे, आम्हाला लोकांची सेवा करायची, आम्हाला समाजाला आरक्षण मिळवून द्यायचे. सर्व जाती बांधवांना आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊन आम्हाला भाऊंना आमदार करायचे, एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
तरी ती तुमची बहीण आहे आणि वेळ आल्यावर दाखवून देऊ का बहिणीचाच भाऊ आमदार असणार. आणि या आमदारकीच्या मी तुम्हाला आजच शुभेच्छा देतो आणि आमदारकीचा उमेदवार म्हणून मी राष्ट्रवादीचा संपर्क प्रमुख या नात्याने तुम्हाला घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.